हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे साहित्य मी घेतलेले आहे. 4-5 मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलं आहे आणि अद्रक घेतलं आहे, एक उभा कांदा मोठा कट करून घेतलेला आहे बारीक आणि कोथिंबीर भरपूर सारी घेतली. तर ही डाळ मी रात्रभर भिजत घातली होती बघा. हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ आहे, दोन्ही मिक्स डाळ आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिरच्या आणि लसूण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता इथे त्याच्यामध्ये मी अद्रक पण टाकलेलं आहे बघा. तर आता हे आपण बारीक वाटून घेऊया. तर इथे बघा मी बारीक वाटून घेतलेलं आहे. तर त्याच्यातच आपल्याला थोडं जिरं टाकून घ्यायचे आणि ही डाळ आपल्याला त्याच्यामध्ये टाकून वाटून घ्यायची छान बारीक. अगदी छान रेसिपी आहे ही, सगळी आवडीने खातील. तर पहा आता हे वाटून झालेलं आहे आपलं. तर हे एका बाउलमध्ये आपण आता काढून घेऊया. आणि मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता मैत्रिणींनो, त्याच पद्धतीने आपण दुसरी पण डाळ ही थोडी राहिलेली ती वाटून घेऊया आपण. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. बघा ही पण डाळ आपण बारीक छान वाटून घेतलेली आहे. तर ही पण डाळ आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि एक चमचा मी सफेद तीळ घेतलेले आहे, 1-2 चमचे ते टाकून दिलेत. त्यानंतर अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि हातावर चांगला क्रश करायचा आहे, तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे हातावर क्रश केल्याच्यानंतर वास खूप छान येतो. त्यानंतर इथे मी कांदा बघा उभा कट करून घेतलेला बारीक छान मोठा, तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायची, भरपूर सारी कोथिंबीर घेतली मी.
त्यानंतर 1 चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची बघा. आणि हे हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे छान. मैत्रिणींनो, तुम्हाला कळालंच असेल मी काय बनवणार आहे ते. पाहू शकता इथे छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. तर आता आपण इथे गॅसवर मी एक छोटी कढई ठेवलेली आहे बघा आणि कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल आपलं गरम होत आलेलं आहे मैत्रिणींनो. तेल छान गरम करून घ्यायचे, त्याच्यानंतरच आपल्याला हे पकोडे किंवा भजी, तुम्ही काय नाव देताय ह्याला ते मला नक्कीच सांगा. खूप छान रेसिपी ही आणि खूप टेस्टी पण होती, नक्की तुम्ही करून बघा. छोटे छोटे आपल्याला करून घ्यायचे पकोडे किंवा भजी ही. आणि हे हलक्या हाताने आपल्याला काट्या चमच्याने वर खाली करून घ्यायचे बघा. पाहू शकता कसं एकदम छान मोकळे झालेत हे भजी आपली आणि छान गोल्डन कलर येस्तोवर आपल्याला ही तळून घ्यायच्यात मस्त. पाहू शकता मैत्रिणींनो, छान तळून झालेली आहेत. आता आपण ही काढून घेऊया एका डिशमध्ये. ह्याच पद्धतीने आपण दुसरी पण भजी याच्यामध्ये सोडून देऊया तेलात.
तुम्ही चहासोबत नाश्त्याला पण खाऊ शकता किंवा डाळ भात बनवला त्याच्यासोबत तोंडी लावायला पण ही भजी खाऊ शकता. खूप टेस्टी होत्यात, नक्कीच करून बघा. काट्या चमच्याने कसं छान हलवता येतं आपल्याला. त्यानंतरच आपण झाऱ्याने हे काढून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, भज्यांना छान गोल्डन कलर आलेले आहे. तर आता आपण ही काढून घ्यायची भजी आपली. तर मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान होतात, कुरकुरीत अगदी टेस्टी होतात. बघा मी एक फोडून पण तुम्हाला दाखवते, मस्त झाल्यात का नाही. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.